नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत रव्याचा मऊसूत असा केक, ज्याला भरपूर अशी जाळी पडते आणि खायलाही खूप छान लागतो. आता त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथं मी एक वाटी दूध दाखवलेलं आहे, पण एवढं लागणार नाही. त्यानंतर पिठी साखर, बेकिंग सोडा, तेल आणि या ठिकाणी मी एकच वाटी दही दाखवलेलं आहे, पण आपल्याला 2 वाट्या लागणार आहे आणि तुटी फ्रुटी. तर चला मंडळी, तयार करूया आजची रेसिपी केक. तर सर्वात आधी या ठिकाणी मी कढाईमध्ये मीठ टाकून ती प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली होती. आता एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. मी एवढ्या प्रमाणामध्ये टाकली नव्हती, थोडीशी ठेवली होती. त्यानंतर आपल्याला यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे 2 वाट्या दही या ठिकाणी मी टाकलेलं आहे आणि त्यानंतर 1 वाटी तेल टाकलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडंसं दूध मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. आता 15 मिनिट याला मी सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर केक टीनमध्ये बटर पेपर लावून घेतला आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं बॅटर असं थोडंसं थिक झालेलं आहे. त्यानंतर मी अजून दूध त्यामध्ये टाकलं आणि छान असं मिक्स केलेलं आहे. खूप छान केक होतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये मी तुटी फ्रुटी टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण बेकिंग सोडा टाकणार आहोत. आता पटकन आपल्याला हे सर्व बॅटर टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. छान असं त्याला आता टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून बबल्स राहणार नाहीत. त्यावरनं परत मी तुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे.
अतिशय छान रेसिपी होती, एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपली कढाई गरम झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये केक टीन ठेवून घ्यायची आहे आणि 20 ते 25 मिनिटांमध्ये आपला केक तयार होणार आहे. तर त्यासाठी 20 ते 25 मिनिट आपल्याला वाट बघायला लागणार आहे. आता हे झाकण पॅक बसलेलं नाही आहे, त्यामुळे इथे मी ताट ठेवलेलं होतं. आता आपले 25 मिनिटांनंतर मी चेक केलं, हे बघा आपला केक. त्याच्यात मी टूथपिक घालून बघत आहे, अतिशय क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला केक बेक झालेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि केक 10 ते 15 मिनिटासाठी मी थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा, 15 मिनिट आता मी वाट बघितली. केक आपला थंड झालेला आहे. आता त्याला एका डिशमध्ये टाकून टॅप करून त्याला काढायचं आहे. हे बघा, बटर पेपरही अतिशय छान दिसतोय. बटर पेपरही एकदम क्लीन निघालेला आहे. खूप छान आपला केक तयार झालेला आहे, एकदम जाळीदार आणि मऊसूत, खायलाही अतिशय गोड आणि छान झालेला आहे. तुम्ही बघू शकता, एकदम इझिली कट होतोय. वा वा, अतिशय छान. हे तुम्ही बघू शकता कशी छान अशी जाळी पडलेली आहे, एकदम छान. चवीलाही एकदम मस्त झालेला होता, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you for watching.